सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
नमस्कार मित्रांनो, मी संदीप मगर. येत्या दिवाळीच्या, पाडव्याच्या व भाऊबीजेच्या सामपूरमधील सर्व नागरिकांना दिवाळीच्या मी शुभेच्छा देतो. त्यांची दिवाळी सुखी, समृद्ध आणि भरभराटीची जावी अशी मी तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
दिवाळी सणानिमित्त काळ्या बाजारात विक्री करण्यासाठी रेशनिंग तांदळाचा साठा करून विक्री करणाऱ्या आरोपींकडून चारशे पन्नास गोण्यांमध्ये बावीस हजार पाचशे किलो तांदूळ म्हणजे अकरा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही मोठी कारवाई स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर नेवासा तालुक्यात केली. पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला अवैध धंद्यांवर लक्ष ठेवण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार व पोलीस अंमलदाराचे पथक रवाना झाले. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार संदीप सुभाष शिंदे राहणार भानसहिवरे आणि भगवान पुंड राहणार करजगाव आणि रेशनिंग तांदूळ काळ्या बाजारात विक्री करण्यासाठी संजय अग्रवाल गजानन ॲग्रो तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथे पाठवला होता. पथकाने भानसहिवरे येथील गोडाऊनची पाहणी केली असता आरोपी संदीप सुभाष शिंदे वय वर्ष पस्तीस तिथे आढळला. पंचासक्षम पाहणीनुसार चारशे पन्नास गोण्यांमध्ये बावीस हजार पाचशे किलो तांदूळ म्हणजे अकरा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीस मुद्देमालसह नेवासा पोलीस स्टेशन इथे हजर करण्यात आले. त्याच्यावरून जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणावीसशे पंचावन्न कलम तीन व कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व नेवासा पोलीस स्टेशनच्या पथकाने यशस्वीरित्या पार पडली आहे. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.